मी Sharad पवारांच्या पोटी जन्माला आलो असतो तर पक्षाचा अध्यक्ष झालो असतो, अशी भाषा करणारे Ajit Pawar त्यांच्या पासंगालाही पुरणार नाहीत, अशी घणाघाती टीका आता आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केली आहे. तर Ajit Pawar यांना पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष होण्यापासून कोणी रोखले होते? पण दिल्लीत राष्ट्रीय अधिवेशनात भाषणाची वेळ आली की तुम्ही बाथरूममध्ये जायचात. तुम्हाला हिंदी आणि इंग्रजी बोलता येत नाही या तुमच्या मर्यादा होत्या. तुम्ही Sharad Pawar यांच्या भावाचा मुलगा होतात म्हणून उपमुख्यमंत्री झालात, नाहीतर तुमचं काय कर्तृत्व होतं? तुमच्यावर आंदोलनाचा एकतरी गुन्हा दाखल आहे का, असा सवाल जितेंद्र आव्हाड यांनी विचारलाय. तर ते शुक्रवारी ठाण्यात आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. या पत्रकार परिषदेत जितेंद्र आव्हाड यांनी Ajit Pawar यांच्यावर बोचरी टीका केली आहे. तुम्हाला आजपर्यंत जे काही मिळालं ते Sharad Pawar यांच्यामुळेच मिळालं. Ajit Pawar यांनी किमान या उपकारांची जाणीव ठेवली पाहिजे, मात्र ते आता Sharad Pawar यांच्यावरच टीका करतायत. मी इतका कृतज्ञ माणूस महाराष्ट्राच्या आजवरच्या इतिहासात पाहिला नाही, असं देखील जितेंद्र आव्हाड म्हणाले. Ajit Pawar यांनी बारामती येथील आपल्या भाषणात सुप्रिया सुळे यांच्यावर अप्रत्यक्ष टीका केली होती. मी फक्त सेल्फी काढत फिरत नाही, कामं करतो असं अजितदादांनी म्हटलं होतं. त्याला जितेंद्र आव्हाड यांनी आता प्रतिउत्तर दिलंय. सेल्फी काढण्यासाठी रस्त्यावर उतरावं लागतं. तुमचा तुसडा स्वभाव सगळ्यांना माहितीये, त्यामुळे सामान्य माणूस तुमच्या बाजूला उभाही राहू शकत नाही. सुप्रिया सुळे यांच्याबद्दल सामान्य लोकांना तसं वाटत नाही, त्यामुळे लोक त्यांच्यासोबत सेल्फी काढतात असं आव्हाड यांनी म्हटलंय. तर Ajit Pawar यांनी आता राष्ट्रवादीचे अध्यक्ष झाल्यापासून पक्षासाठी काय निर्णय घेतलाय? राष्ट्रवादी काँग्रेसचे नागालँड आणि झारखंडमध्ये खासदार आहेत. Ajit पवारांनी एकदा तिकडे जाऊन भाषण करावं. Sharad Pawar साहेबांनी युनोमध्ये शेतीच्या विषयावर इंग्रजीत 1.5 तास भाषण केलंय, ते Sharad Pawar आहेत. Ajit पवारांनी स्वतःची तुलना Sharad Pawar यांच्याशी करू नये, तुम्ही त्यांच्या सेंटीमीटर एवढेही नाहीत, त्यामुळे Ajit पवारांनी मर्यादा ठेवून बोलावं असं आव्हाडांनी म्हटलंय. तर आव्हाड यांनी Ajit Pawar यांच्यावर अनेक गंभीर आरोप केलेत. Ajit Pawar यांनी शिखर बँकेत घोटाळा केला आणि नाव Sharad Pawar यांच्यावर आलं. Ajit Pawar यांनी अनेक वादग्रस्त विधानं केली, भाषा केली. त्यांच्या जागी आम्ही असतो तर Sharad Pawar यांनी आम्हाला पक्षातून बाहेर काढलं असतं. Ajit Pawar यांनी त्यांच्या 35 वर्षाच्या राजकीय आयुष्यात असा एकतरी निर्णय सांगावा जो महाराष्ट्राला आवडला असेल, जे धोरण जनतेला आवडलं असेल, हे सांगण्यासाठी मी 48 तास देतो. बारामतीमध्ये येणारा CSR fund हा Ajit पवारांच्या नावावर येतो का? हा फंड Sharad Pawar यांचे उद्योजक मित्र देतात असं आव्हाड यांनी सांगितलं.